नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 30 मे 2024 नीट UG 2024ची 5 मे रोजी परीक्षा झाली आणि त्यानंतर आज 30 मेला सकाळी Answer Key NTAची ऑफिशियल Answer Key release झाले. रात्रीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की येणाऱ्या जस्ट 24 तासामध्ये आपल्याला Answer Key रिलीज होईल. त्याचबरोबर जे काही तुमचे OMR sheet आहे किंवा रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आहेत हे तुम्हाला तुमच्या मेलवरती किंवा वेबसाईटवरती अवेलेबल होऊ शकतात. त्या संदर्भातली वेबसाईट पण मी तुम्हाला दिलेली होती. त्या पद्धतीनं सकाळी 7 वाजता आपल्याला सर्व भारत देशातील विद्यार्थ्यांना 23,82,000 विद्यार्थ्यांना सर्वांची OMR sheet available वेबसाईटवरती झालेली आहे. यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना जो काही सेट आलेला होता ते OMR sheet तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा. प्रिंट काढल्यानंतर तुमचा जो सेट आहे त्या सेटची ऑफिशियल Answer Key जी NTAने प्रोव्हाइड केलेली आहे तीसुद्धा तुमच्यासमोर आपण उपलब्ध आहे. जी काही तुम्हाला Answer Key आहे किंवा OMR sheet आहे त्यासाठी तुम्हाला एक लिंक <coughs> डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती <clears throat> तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचं कॅन्डिडेटचं डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख एवढं लिहिल्यानंतर तुम्हाला डिटेल गोष्ट येते. त्यानंतर खाली ग्रीनला Answer Key येते, Answer Key येते. त्यानंतर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस एका ग्रीनला येतात आणि दुसऱ्या बाजूला OMR sheet येते. जे OMR शीटवरती डाउनलोड केलं की OMR sheet तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल, त्याची प्रिंट काढून घ्या. त्याचबरोबर तुमचे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस पण येतात. रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस म्हणजे तुम्ही जे OMR शीटवरती बबलिंग केलेलं आहे ते तसं तसं वाचन कॉम्प्युटरनं केलेलं आहे का नाही हे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस पण तुम्हाला पाहायचे. आणि तुमची जी Answer Key आहे, ऑफिशियल Answer Key, तीसुद्धा तुम्हाला इकडे उपलब्ध आहे. त्यामुळे Answer Key पहा, तुमचे मार्क्स स्कोअर काढा, 100% तेवढा स्कोअर तुमचा येणार आहे, याच्याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. ॲक्च्युअली त्याच्यासाठी लागणारी जी काही सर्व लिंक आणि त्याच्यासाठी अवेलेबल असणारी गोष्ट मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वास्तविक हा व्हिडिओ सकाळी 7 वाजताच अपलोड होणार होता, परंतु सकाळपासून आज 2 वाजेपर्यंत अगदी खूप सारी गर्दी आणि फोनच्या या सगळ्या म्हणजे सर्वांच्या गर्दीमधून आपल्याला वेळ जमला नाही, परंतु आपल्या सर्वांसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जा, तुम्ही तुमचे OMR sheet download करा, त्याचबरोबर Answer Key पण करा आणि रेकॉर्डिंग रिस्पॉन्सेस पण डाउनलोड करा, त्याच्या प्रिंट काढा आणि त्यांचे मार्क्स आहेत ते काढा. तुम्हाला जेवढे मार्क्स मिळतात त्या बेसिसवरती आपण 100% काउन्सिलिंग मार्क प्रोसेसमधून तेच तुम्हाला रिझल्टमध्ये येणार आहेत, याबद्दल काही शंका नाही. आपल्या सर्वांना काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरती आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन इथे या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे चॅलेंज करू शकतो आणि कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये चॅलेंज करू शकतो, त्याचबरोबर बोनस मार्क्स कसे मिळू शकतात यावरती व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. ज्या विद्यार्थ्यांना आपलं हे बुक घ्यायचं आहे, कट ऑफ बुक आहे, याच्यामध्ये सर्व डिटेल्स इन्फॉर्मेशन आहे, त्यांनी 450 रुपये आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर फोनपे केलं तर आम्ही तुम्हाला घरपोच देण्याची सुविधा उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर आपल्या पेड सर्व्हिसेससुद्धामध्ये तुम्ही येऊ शकता, त्यासाठी डिटेल इन्फॉर्मेशन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.